अजून किस्सा मी ऐकलाय, तुम्हीच सांगा की खरं आहे की नाही. म्हणजे हे सगळं घडलं आणि आपण राज्यपालांकडे पत्र द्यायला गेलात, देवेंद्रजी होते, eknath shinde होते, आपण होतात, आणि तिकडनं पत्र दिलं, eknath shinde मुख्यमंत्री होणार होतं. महाराष्ट्राला तो धक्काच होता, कारण त्या वेळपर्यंत सगळ्यांनाच असं वाटत होतं की देवेंद्रजी हेच मुख्यमंत्री बनणार. पण त्या राज्यपालांच्या घरातून निघाल्यावर आपण आपली गाडी न घेता पायी निघालात आणि निघून गेलात आणि आपण कुठे गेलात हेही कोणाला कळलं नाही. नक्की काय घडलं, हे खरं आहे का?
जे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना वाटत होतं, एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मलाही वाटत होतं. ह्या सगळ्या गोष्टीतून काय होईल, तर आमचे सर्वांचे नेते आदरणीय देवेंद्रजी हेच मुख्यमंत्री होतील. स्वाभाविकपणे मलाही तेच वाटत होतं. मी त्यावेळेला goa वरून इथे आलो होतो, त्यामुळे माझ्याकडे काही स्वतःची गाडी नव्हती. त्यामुळे त्या गाडीतून आम्ही एअरपोर्टवरून ज्या गाडीतून आलो इथून सागरवरून मी तिथे गेलो. त्यामुळे कोणालाही माहीत नाही की मी कुठे होतो किंवा काही नाही. परंतु ज्यावेळेला लक्षात आलं की देवेंद्रजी होत नाहीत, तर जे maharashtra
ते थेट राज्यपालांच्याच तिथे लक्षात आलं का तुम्हाला?
तेव्हाच आमच्या सगळ्यांचं, त्याच्या अगोदर कोणालाही माहीत नव्हतं. त्यामुळे हे फक्त देवेंद्रजींनाच माहीत होतं आणि त्यांनाही कदाचित हे माहीत असेल की हे मला माहीत असणं हे पण काही योग्य नाही. त्यामुळे मलाही माहीत नव्हतं, पण मला जसं कळलं तसं माझ्या कार्यकर्ता म्हणून मला अतिशय दुःख वाटलं. प्रचंड पाऊस पडत होता, त्यामुळे मी एकदम फार अपसेट झालो, डोळ्यात पाणी होतं आणि मग चालत चालत पुढेपर्यंत तीन नाक्यापर्यंत गेलो. तिथे टॅक्सी पकडली, ट्रेनमध्ये बसलो आणि घरी गेलो. खरं तर कसं आहे की कार्यकर्ता म्हणून कार्यकर्त्याला प्रत्येकाला असं वाटत असतं की आपण जी मेहनत करतो किंवा जे काही करत असतो ते आपण आपल्या पार्टीसाठी करतो, आपल्या नेत्यासाठी करत असतो. स्वाभाविकपणे त्याही वेळेला आम्हाला असं वाटत होतं, पूर्ण महाराष्ट्रालाच वाटत होतं की भारतीय जनता पार्टीचे नेते देवेंद्रजी पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले पाहिजेत असं आम्हाला सगळ्यांना वाटत होतं आणि ते झालं नाही. थोडासा अपेक्षाभंगच झाला. पण असो, नंतर kurla पर्यंत गेलो तोपर्यंत घरून फोन यायला लागले, रवी मला असं वाटतं की ते मुख्यमंत्री नाही झाले, उपमुख्यमंत्री झालेत, तू कुठपर्यंत पोहोचलाय? बोले येतोय, घरी येतोय. असं म्हणजे शेवटी कसं आहे की मग नंतर देवेंद्रजींचा फोन आला, सगळ्यांचे फोन आले आणि मग पुन्हा 11:30 वाजता पुन्हा शिंदे साहेबांबरोबर पुन्हा goa ला गेलो.